हाय, मुलगा जातोय आज माझा नागपूरला, तर तिच्यासाठी काही आपण देणार. आता मेथीचे लाडू बनवायला म्हणजे शिफ्टिंग पण चालू आहे माझी आणि आता मी तिच्यासाठी खास मसाला बनवणार आहे. अगदी असा मसाला आहे ना की लहानांपासून मोठ्यापर्यंत तो मसाला आवडतो आणि हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक असं आहे ते. तो बाळतिणींना आपण लाल मसाला देत नाही खायला. लाल मसाल्यातला कुठलाही आपण टाकत नाही ह्याच्यामध्ये. बाळतिणीला खायला, थोडक्यात म्हणजे बाळतीला आपण तिखट खायला देत नाही. त्यासाठी मी मसाला बनवते, बघून घ्या तुम्ही. तर आहे आपला सुका खोबरा मोठा एक वाटी मी वाटून किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी लसूण तुम्हाला दिसत असेल. धणे बाकी मी पाव किलो घेतले. मी पाव किलो धणे, बडीशेप आपल्याला एवढी नाही घ्यायची, मी तुम्हाला दाखवते किती घ्यायची ते. काली मिरी थोडीशी घेतली, लवंग घेतलेली आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. जास्त तिखटही नाही त्यांना द्यायचं आपल्याला. बिना तेलात आणि आपली आपण खोबरा भाजून घेऊया. बरोबर एक वाटी मी खोबरा घेतलेला आहे. जास्त चांगला व्यवस्थित भाजून झालं ना, खराब होत नाही मसाला, म्हणून भाजून घ्यायचं त्याला, व्यवस्थित भाजून घ्यायचं. असं तांबूस कलर आला पाहिजे खोबऱ्याला. आणि बारीक गॅसवरती कसं व्यवस्थित भाजून पण निघतं ना, म्हणून बारीक गॅसवरती आपण भाजून घेऊया. तर हे व्यवस्थित आपलं भाजून झालं आहे. तर आपलं खोबरं झालं भाजून. आता आपण तसेच बारीक गॅसवरती धणे भाजून घेणार आहे. त्यालाही असं बारीक गॅसवरती थोडे थोडे घेऊन भाजायचे आपण. ऊन द्यायचं, ऊन देऊन साफ करायचे त्याला. त्याच्यात काय दगड वगैरे असेल ते काढून घ्यायचे. आत्ताचं माहिती नाही, पण पूर्वी आमच्या सासूबाईंनी, आमच्या आईनी हे असंच आम्हाला जेवण दिलेलं आहे आपल्याकडे. आणि कोकणात आहे अजून पद्धत आहे. फक्त करपवायचं नाही, लालसर असं भाजून घ्यायचं. आता आपण हा खोबरा व्यवस्थित थंड होण्यासाठी पंख्याखाली ठेवलेला आहे. तर ह्याला पण भाजून घेतो आपण धण्यानं. भाजल्यानंतर ना थोडंसं हातात घेऊन पटकन नरम राहता कामा नये, पटकन दोन भाग व्हायला पाहिजे. ते दोन भाग झाले का समजायचं आपलं धणे व्यवस्थित भाजून झाले. काय मी बारीक पण ऊन पण लावले त्याला व्यवस्थित. उन्हात ठेवा, ऊनही छान द्या, कारण उन्हातही त्याला कडक होऊ द्या. पाव किलोमध्ये कमीत कमी तीनदा भाजून व्हायला पाहिजे. थोडं थोडं घेतलं ना का ते व्यवस्थित भाजून होतं आपलं.
धणे छानपैकी आपले भाजून झाले. त्याला परत आपण काढून पंख्याखाली ठेवूया थंड व्हायला. तर हे असे भाजून घ्यायचे आपण, करपवायचे नाही, अजिबात करपवायचे. तर थोडंसं कलर बदलून दिलं, कलर बदललं ना तर धणं भाजता भाजता वासही वेगळा येतो, का आपल्याला समजून जातं की आपले धणे भाजून झाले म्हणून. पाव किलो धण्यामध्ये जसे धणे घेतो ना त्याच्यापेक्षा खूपच कमी. आता ही एक मूठ माझी आणि हे 2 मूठ. पाव किलोला जास्त वास येता कामा नये. आणि हे थोडं असं मी अंदाजे माझा अंदाज सांगते, मी 100 ग्राम पण नसेल हे. त्यालाही असं छानपैकी भाजून देऊया आपण. भाजता भाजता बडीशेपला पण तडतड असा आवाज येतो, करपवायची नाही आपल्याला, फक्त लालसर असं भाजून घ्यायचं आहे. बडीशेप पण आपली भाजून झाली, तिलाही एका साईडला काढून घ्यायचं. तर थोडीशी आपण लवंग घेतलेली आहे अंदाजे, जास्त कारण तिखट नको व्हायला, ते बाळतिणीला आपल्याला द्यायचं आहे ना, म्हणून जास्त तिखट नको आहे म्हणून एवढीच लवंग घेतलेली आहे आणि एवढी दालचिनी घेतलेली आहे आणि आपली ही काली मिरी. त्यालाही थोडंसं आपण फ्राय करून घ्यायचं. याला पण भाजून लालसर लालसर बोलता येणार नाही आपल्याला, पण याचा वास येईपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. आता आपलं हे गरम मसाला पण व्यवस्थित भाजून झालं आहे, त्याला काढून घ्यायचं नाही, गॅसच बंद करायचं. आपलं हे सगळं आता भाजून झालं. ही लसूण घेतले मी, लसणीचे 3 जे मोठे मोठे आपले असतात तेवढे ते 3 घेतलेले आहेत. त्याला नाही भाजायचे आपल्याला, हे सगळं आता मिक्स करून आपण एक साथ वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आपलं खोबरं थंड झालेलं आहे. खोबरं बघा असं भाजायचं आहे, हाताने त्याचं चुरा व्हायला पाहिजे. दाखवते म्हणजे तुम्हाला की हे भाजून झालं आता आपलं खोबरं व्यवस्थित. तर ह्याला थोडंसं आपण ह्याच्यामध्ये बडीशेप आणि हे गरम मसाला जो आहे तो ह्याच्यामध्ये आपण थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपण बारीक करून घेऊया. आता आपलं खोबरं आहे बघा, हे असं बारीक वाटून झालेलं आहे. हे थोडंसं आपण साईडला काढून घ्यायचं. हे आपल्याला सगळं मिक्सच करायचं आहे, पण कधी कधी काय होतं, खोबरं बारीक झालं तर धणे बारीक होत नाही, धणे बारीक झाले तर लसूण तशाच राहतात. त्यामुळे हे आधी आपण साईड साईडला थोडं थोडं आधी बारीक करून घेणार आहोत आपण. तर खोबरं आणि गरम मसाला जो होता तो आपण बारीक करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपण धणे घेणार आहोत. मस्त थंड गार झाले धणे पण, जास्त नका घेऊ, थोडं थोडं घेतलं ना का पटकन बारीक होतं.
तर हे मिक्सरला लावून घेऊया. आपलं हे पण बारीक झालेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आपल्याला. काय आता असंच आपण हे जे बाकीचं राहिले ते पूर्ण वाटून घेऊया. 3 भाग याचेही 3 भाग घेतले ना तर व्यवस्थित बारीक होतं. राहिलेले लसूण आणि थोडे धणे राहिलेले आहेत. आता आपण काय करणार, थोडीशी लसूण घेणार आणि ह्याच्यामध्ये आपण थोडीशी लसूण आणि थोडेसे धणे घेणार आपण. तर थोडे धणे आणि थोडे आपली लसूण घेतले ते आपण वाटून घेऊया. ते आता आपलं बारीक झालं, परत ह्याच्यात हे मिक्स करून घ्यायचं. थोडीशी राहिलेली लसूण आणि धणे परत एकदा आपण हे वाटून घेऊया. आता आपले पूर्णपणे हे बारीक करून घेतले आपण. आता आपलं पूर्णपणे काढून झालं. आता कलर येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये हळद टाकून घेणार आहोत. कोणी एकत्र पण वाटतं, कोणी कसंही वाटतं, पण मी थोडंसं उशीर झाला तरी चालेल म्हणून पण मी सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते. थोडासा कलर येण्यासाठी हळद घेतली मी 2 चमचे. चवीपुरतं मीठ. मीठ कमी झालं तरी चालेल, पण जास्त व्हायला नको. कमी झालं तर आपण काही शिजवणार असतो तर आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आता आमच्याकडे हे मसाला केलं आहे, याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, तुपामध्ये बाळतीने म्हणजे तुपामध्ये आपण त्याला फोडणी दिली आणि हा मसाला काही जे तुम्ही भाजी कसली करत असाल ते भाजीमध्ये हा 1 चमचा म्हणजे जसं तुम्हाला पाहिजे तसं टाकून घ्यायचं. त्याच याच्यामध्ये ना लाल तिखट लागत, काही लागत नाही. आणि हा शिजवून काढायचं व्यवस्थित, तर भाजीमध्ये छान भाजी होते, चवीलाही लागते आणि पौष्टिकही असते ती. तुमच्याकडे पण कोण बाळतीन वगैरे झाली असेल तर करून बघा, खाणारीलाही खूप आवडेल ते. तर परत हे मिक्स करून घेतलं आपण. आता याला परत एकदा बारीक करून घ्यायचं. असं मगाशी जसं आपण थोडं थोडं घेऊन बारीक केलं ना, तसं आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. बारीक केलं, व्यवस्थित बारीक केलं ना का जी केव्हा भाजी आपण करतो त्याला व्यवस्थित घट्टपणा येतो. आता आपण एकदा परत हे सगळं असंच वाटून घेऊया. आता आपलं बारीक झालं हे, हे असंच आपण सगळं वाटून घेणार आहोत. आणि आता त्याच्यात महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते. हे आता आपण बारीक केले, कधी कधी काय वाटतं आपल्याला शिजवताना की हे थोडंसं जाडसर आहे. असं जर तुम्हाला वाटलं का आपल्याला थोडंसं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे पाहिजे तेवढं घेऊन त्यात थोडंसं पाणी टाकून वाटून बारीक करू शकता तुम्ही.
पण आता आपण पूर्ण असं जसं हे घेतलं ना, थोडं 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 घेतलं ना का काय होतं, लगेच आपलं बारीक पण होतं. त्यामुळे जेवढं थोडं होणार पटकन होतं पण. आणि आता हे इकडे बारीक होईपर्यंत आपण याला <laughs> पंख्याखाली ठेवणार आहोत, म्हणजे थंड होईल. आपण जसं हे वाटलं तसंच ह्यालाही आपण असंच बारीक करून घेणार आहोत. आता आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे, बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यातून जर तुम्ही आमच्याकडे कमीत कमी 1.25 महिना बाळतिणीला देतात, ह्याच्यामधलं जेवण देतात. आज आपण हा मसाला बघितला, उद्या ह्या मसाल्यामध्ये आपण बघणार आहोत अंड्याचं सार कसं बनवतात ते. कशी वाटली करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.